आता थिएटरला आलो आहे पिक्चर बघायला. आता पिक्चरला बसलो आहे थिएटरमध्ये. आता आम्ही मेट्रो मॉलमध्ये आलो आहे, पिक्चर बघतोय. आणि नंतर
In a unique position vis-a-vis other media which are more consumed indoor like T V or O T T.
इथपर्यंत चांगलं आहे, इथून पुढे नुसतं फक्त बघायचं.
Medium is very conducive to many brands with sixty to sixty-five percent male audience and seventy percent audience in the fifteen to forty-four years age group.
खूप मस्त वाटलं इंटरवलपर्यंत. आता झाला interval, तर पुढं बघा कसं वाटतं पिक्चर. खूप भारी वाटतंय.
Demographics of multiplexes like P V R Inox comprise of audiences with high disposable income.
हे बघ.
A unique facet of multiplexes.
Hi guys, आता मेट्रो मॉलला आलो आम्ही पिक्चर बघायला ॲनिमलचा. आणि जसं आता बाहेर आलोय बघा, जस्ट पिक्चर बघितला. आत्ता आम्ही मेट्रो मॉल फिरतोय. हा कल्याणचा मेट्रो मॉल आहे. ॲनिमल पिक्चर बघायला आलतो आम्ही आणि जस्ट बघितलं, खूप छान पिक्चर होता. लास्टपर्यंत इंटरेस्ट वाटत होता आम्हाला. हे कल्याणचा मेट्रो मॉल आहे. इथं खूप सारे शॉप्स आहेत, फूड कोर्ट आहे. इथे फूड कोर्ट आहे आतमध्ये, मल्टिप्लेक्स पण आहे आणि शॉपिंगचं पण आहे सगळं इथं. आता आम्ही आता अ, दुपार झाली आणि आता आम्ही जेवायला चाललोय. बघूया कसं काय आता भेटतं जेवायला. आणि भूक लागली घुटे पाटलींना, आता जेवायला जाऊ. हे फूड कोर्ट आहे मेट्रो मॉलचं, फूड कोर्ट आहे मेट्रो मॉलचं. येऊ बरा. वा.